चालू केला, कढई गरम करायला ठेवली, टाकते थोडंसं तेल. तेल गरम झालं, जिरं टाकते. जिरं फुललं, कांदा पाण्यातून काढते आणि तो कढईत टाकते. दोन मोठे कांदे मी यासाठी घेतले. कांदा मोठ्या आचेवर थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याचा रंग लालसर झाला. आता मसाला, थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, थोडासा गरम मसाला, चिमूटभर धने जिरे पूड, चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित. शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर. भाजीला काही नसलं तर अशी कांद्याची चटणी.